देवयानी माझं नाव. नुकतंच मी अकरावीला ॲडमिशन घेतलं होतं, पण काही आठवड्यातच माझे लफडं माझ्या वडिलांना समजलं, म्हणून माझ्या वडिलांनी मला घरीच बसवलं. वडिलांनी मला एका मुलासोबत एका रूममध्ये पाहिलं होतं. वडील माझे माझ्या कॉलेजमध्ये नोकराचे काम करायचे. दहावीच्या वर्गात माझं लफडं सुरू होतं. मग आम्ही दोघांनी एक विचार करून एकाच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. वडील जिथं काम करत होते तिथे त्यांची खूप ओळख होती. त्यांच्या ओळखीनुसार मलासुद्धा ॲडमिशन मिळालं होतं. मी दररोज लवकर कॉलेजला जायचे आणि त्यालासुद्धा बोलवायची. तसं दहावीपासूनच मला खूप तो आवडायचा. एके दिवशी काय झालं, कॉलेजमध्ये मी लवकर गेल्यानंतर तो पण आला होता. तो खूप सुंदर दिसत होता आणि मी खूप काळी होते. दिसायला तशी मी नकाडोळ्याने खूप सुंदर होती, पण माझा रंग काळा होता. मला माहीत होतं माझ्यासोबत लग्न कोण करणार नाही, कारण माझ्या गालावर तीळ होता. तो तीळ खूपच उमटून मोठा दिसे. कॉलेजमध्ये गेल्यानंतर माझे वडील सुद्धा तिथे आले होते. वडिलांनी त्यांचं काम सुरू केलं. मी वर्गामध्ये जाऊन बसली. तेवढ्यातच तो आला आणि माझ्याकडे पाहू लागला. वर्गामध्ये तेव्हा कोणीच नव्हते, सर्व मुले येणार होती. त्याने दरवाजा लावून घेतला. त्याला काय करायचे होते मला काहीच समजेना. मी खूप अस्ताव्यस्त झाले. मी म्हणायला लागले, अरे सूरज, तुला करायचे तरी काय आहे, दरवाजा का लावतोय? त्यावर सूरज म्हणाला, मला एक गोष्ट फायनल विचारायची होती, तू माझ्यासोबत करणार आहेस का? त्यावर देवयानी मनात काही चलबिचल सुरू झाली. देवयानी तशी शहाणी होती. त्याला काय म्हणायचे होते हे तिला लगेच समजलं. वयाच्या आणि शारीरिक बदलामुळे देवयानीसुद्धा म्हणाली, हो मला करायचे आहे. सूरज म्हणाला, अगं मी लग्नाचा विचार करायचा आहे असं म्हणतोय. माझ्या घरचे मुलगी पाहत आहेत. मुलगी खूप सुंदर आहे आणि थोडीशी ती एका डोळ्याने चकणी आहे. फक्त तिच्या डोळ्यामध्ये प्रॉब्लेम आहे, नाहीतर ती खूपच हुशार आहे. तिचा आवाज तर तू ऐकलास ना, तू म्हणशील काय कोकिळा आहे. माझ्या घरच्यांना तुझ्याबद्दल काही माहीत नाही, पण घरच्यांनी तिला स्वीकार केला आहे. मी लग्नाबद्दल बोलायला आलो आहे. तेवढ्यातच तिचे वडील वर्गासमोरचा कचरा झाडत झाडत वर्गामध्ये येतात. सूरज आणि देवयानी एकत्र वर्गात दिसतात. खिडकीतून लपून बघत असतात, काय करत आहेत हे दोघं. लग्नाचा विषय काढल्यानंतर देवयानी खूप रडायला लागते, कारण सूरजवर तिचं खूप प्रेम होतं.
आणि त्याच्या घरी मुलगी पाहत आहेत म्हटल्यानंतर तिच्या मनाला खूपच ती गोष्ट लागली. ती सूरजला म्हणत असे की मी माझ्या वडिलांना बोलून पाहते. सूरज म्हणतो, तू तुझ्या वडिलांना बोलून बघ, काय म्हणतात ते. थांबत असतील तर थांब, नाहीतर माझ्या घरचे खूपच घाईगडबड करत आहेत. माझा रस्ता मला मोकळा करून दे. आतापर्यंतचे आपण आपल्या दोघांमध्ये केलं ते फक्त कोणाला सांगू नकोस. ही गोष्ट वडिलांना कळते. वडील तिथं शांतपणे ऐकतात. तिथे दोघांना काहीच बोलत नाहीत. यांच्या दोघांमध्ये काय चाललं आहे हे नेमकं त्यांना जाणून घ्यायचं असतं. वडिलांना ह्या गोष्टी काहीच माहीत नसतात. दहावीपासूनचं प्रेम हे वडिलांनी पाहिलेलं नसतं, पण देवयानीला खूपच सूरज आवडत असतो. वडील देवयानीला रडताना बघतात आणि देवयानी सूरजच्या गळ्यामध्ये पडलेली पाहतात. ह्या गोष्टी वर्गामध्ये चालल्यानंतर देवयानी खूपच नाराज झालेली असते. जशी देवयानी दरवाजा उघडून बाहेर येते तेथे तेवढ्यात तिला तिचे वडील दिसतात. वडिलांकडे पाहून ती आश्चर्यचकित होते, कारण तिने वडिलांना अजून काही सांगितलेलं नसतं. वडील खूप तिच्याकडे रागाने पाहत असतात. वडील वर्गामध्ये तिला काहीच म्हणत नाहीत. वडील खूप शांत बसतात. घरी आल्यानंतर संध्याकाळी घरामध्ये सगळीकडे सूरज आणि देवयानीच्या प्रेमाबद्दल वडिलांनी सांगून दिलेलं असतं. आईलासुद्धा तो सूरज पसंत नसतो, कारण सूरज हा एक छपरी मुलगा होता. देवयानीच्या आईलासुद्धा त्याने खूप त्रास दिला होता. देवयानीची आई पण खूप दिसायला सुंदर होती, पण देवयानी ही तिच्या वडिलांवर गेली होती. वडिलांचा रंग काळा होता. देवयानीच्या आई दिसायला खूप सुंदर होती, रंग गोरा होता. सूरजने देवयानीच्या आईला सुद्धा एकदा प्रपोज केला होता, पण तिच्या आईने देवयानीला कधीच सांगितलं नाही. देवयानीची आई ही कधी मार्केटमध्ये जात असताना किंवा बाहेर कोणत्या तरी कामासाठी जात असताना सूरज देवयानीच्या आईला अडवत असे आणि तो एक बोलण्याचा बहाणा करत असे. सूरज हा देवयानीपेक्षा पाच वर्षांनी मोठा होता. देवयानीच्या आईला सुद्धा त्याने सोडले नव्हते. अशा गोष्टीमुळे देवयानीची आई पण खूप रागावली होती, कारण मी आणि सूरजने जे काही केलं होतं ते मी अजून घरामध्ये सांगू शकली नाही, पण सूरजने माझ्या मुलीसोबतच ह्या गोष्टी करायला सुरुवात केल्या. ह्या गोष्टीचा राग देवयानीच्या आईला आला होता. देवयानी कॉलेज सुटल्यानंतर थेट घरी येते. वडील अर्ध्या दिवसातच सुट्टी घेऊन घरी आलेले असतात. वडील पण खूप रागात असतात. देवयानीची पण आई खूप रागात असते. देवयानी घरात पाऊल ठेवताच वडील देवयानीला मारायला जातात. देवयानीची आई वडिलांना आवरते. पहिल्यापासून काय झालं आहे ते वडील देवयानीला विचारायला सुरुवात करतात. देवयानीला वडिलांनी दोन चार फटके मारलेले असतातच. देवयानी खूप रडायला लागते. रडत रडत ती सगळं सांगायला लागते. सांगितल्यानंतर देवयानीच्या आईलासुद्धा ह्या गोष्टी पटत नाहीत. ह्या गोष्टी देवयानीने सूरजबरोबर केलेल्या असतात.
देवयानीची आई तर त्यावेळेस काहीच बोलत नाही, कारण देवयानीच्या आईने घरामध्ये एकसुद्धा शब्द काढलेला नसतो. ह्या मायलेकी घराच्या करत्या धरत्या पुरुषापासून खूप काही गोष्टी लपवून ठेवत असतात. देवयानीने सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर देवयानीच्या वडिलांना खूप राग येतो. देवयानीचे वडील देवयानीला खूप मारायला लागतात. देवयानी सूरजसाठी ह्या सगळ्या गोष्टी सहन करत असते. देवयानीला तिच्या आईसोबत काय झालेले आहेत हे माहीतच नसतं, त्यामुळे अजून पण देवयानीच्या मनात सूरजसाठी प्रेम असतं. देवयानी तिच्या रूममध्ये जाते. रूममध्ये जाऊन खूप रडत असते. जेवणाची वेळ झाली तरी देवयानी जेवण करत नाही. तेवढ्यातच तिची आई तिच्या रूममध्ये समजून सांगायला जाते. देवयानी बेडवर झोपलेली असते, खूपच रडत असते. देवयानीची आई पण सूरजच्या प्रेमात पडलेले असते, कारण सूरज तेवढा देखणा होता. आता ह्या दोघी मायलेकींचे प्रेम एकच होते. सूरज. देवयानीची आई देवयानीला तिने केलेल्या सगळ्या गोष्टी सांगते. ते कुठे कुठे फिरायला गेले होते, त्यांनी काय काय केलं होतं, काय काय खाल्लं होतं. बाहेरून येताना सूरज तिच्या आईला एक भेटवस्तू घेऊन द्यायचा. ती भेटवस्तू तिच्या आईने कुठे लपवून ठेवली, ह्या सगळ्या गोष्टी देवयानीची आई तिला सांगते. देवयानी खूप शांतपणे ऐकत असते, कारण देवयानीला तिच्या आईचे असे बोलणे काही पटत नसते. देवयानीने सूरजवर खूप मनापासून प्रेम केलेले असतं, पण सूरजचं तिच्या आईसोबतचं लफडं ऐकून सूरजचा देवयानीला पण खूप राग यायला सुरुवात होते. देवयानीच्या मनात खूप सूरजबद्दल प्रेम कमी व्हायला सुरुवात होते, कारण देवयानीची आई सूरजबरोबर फिरत असताना, बाहेर दिवस घालवत असताना ज्या ज्या गोष्टी सूरजने गिफ्ट स्वरूपात दिलेल्या असतात त्या देवयानीच्या आईने खूप व्यवस्थित ठेवलेल्या असतात आणि त्या कोणाला माहीत नसतात. एवढे मनापासून केलेले प्रेम हे देवयानीच्या मनामध्ये बसतं. देवयानीला तिच्या आईचा खूपच राग यायला सुरुवात होते. देवयानीच्या मनात सूरजबद्दल खूप राग तयार झालेला असतो. देवयानी तिच्या वडिलांकडे जाते, कारण देवयानी ही तिच्या वडिलांची खूप लाडकी मुलगी होती, वडिलांची परी होती. वडिलांना देवयानीला मारलं म्हणून खूप दुःख होत होतं. वडिलांना सुद्धा डोळ्यामध्ये अश्रू येत होते, कारण देवयानीने जे हे कृत्य केलं होतं हे समाजामध्ये इज्जत जाण्यासारखं होतं. पण देवयानीच्या आईचं हे लफडं वडिलांना अजूनपर्यंत कळालं नव्हतं. देवयानीच्या आईने हे लफडं फक्त देवयानीला सांगितलं होतं. देवयानी सूरजला पहिल्यांदा खूप चांगला मानत असे, पण आता आईच्या अशा बोलण्यामुळे सूरजवर खूपच राग यायचा. देवयानीच्या आईने सूरजसोबत किती मर्यादा ओलांडल्या होत्या हे ऐकून तर सगळं मातीला मिळालं होतं. हवं ते सूरजसोबत केलं होतं. वयाचा विचार करता सूरजमध्ये सुद्धा त्या गोष्टीचं आकर्षण होतं. देवयानीला राग आल्यानंतर देवयानी वडिलांजवळ जाते. वडिलांजवळ गेल्यानंतर ती हळूहळू वडिलांना आईबद्दल सांगायला लागते. वडील तिच्या आईवर खूप चिडतात. शांत बसून ते देवयानीचं सगळं ऐकतात. आईनं जे जे काही केलेलं असतं, काही काही सांगितलेलं असतं, ते सगळं देवयानी वडिलांना सांगून टाकते. देवयानी तिच्या आईबद्दलचे लफडं सांगत असताना वडिलांच्या छातीमध्ये दुखायला लागतं. वडिलांना खूप त्रास व्हायला सुरुवात होते. वडील एकदमच चक्कर येऊन जमिनीवर पडतात. तेवढ्यातच किचनमधून तिची आई येते. आई देवयानीला विचारायला लागते, देवयानी काय सांगितलंस तू? तुझे पप्पा चक्कर येऊन कसं काय पडले? देवयानी आईला म्हणते की आई, मी तुझ्या प्रेमाबद्दल पप्पांना सांगितलं. देवयानीची आई म्हणते, अगं तू हे काय केलंस? तुला थोडी लाज आहे का? मी इतक्या दिवस तुझ्या वडिलांना काही सांगितलं नव्हतं आणि याचं काही कळू पण दिलं नव्हतं. दोघीजणी देवयानीच्या वडिलांना घेऊन हॉस्पिटलमध्ये जातात. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सूरज तिथे येतो आणि तो देवयानीच्या वडिलांचे हॉस्पिटलचे सगळे बिल भरतो. तो तिथे आल्यानंतर वडिलांना बायकोचा आणि मुलीचा हे वागणं पटत नसतं, कारण सूरजवर आधीच त्यांचा राग होता. सूरजकडे पाहिल्यानंतर त्यांच्या छातीमध्ये जास्त दुखायला लागतं. खूप टेन्शन घेतलं असल्यामुळे आणि रक्तदाब वाढल्यामुळे अशातच त्यांना झटका येतो आणि ते स्वर्गवासी होतात. या मायलेकी खूप रडायला लागतात. यांना दुःख आवरत नाही. दोघीच्या पण मनामध्ये एकमेकींबद्दल खूप रागाचे वातावरण तयार झालेलं असतं, कारण देवयानीच्या वडिलांचे मरण्याचे कारण ह्या मायलेकी दोघी हे दोघींना पण माहीत असतं. पण इतर पाहुण्यांना ते असं दाखवत असतात की अचानक या सगळ्या गोष्टी झाल्या. काही दिवसानंतर देवयानी आणि तिची आई दोघींवर आर्थिक संकट खूप येतं. घरामध्ये खायला अन्न नसतं आणि कोण कमवून पण आणणारं नसतं, कारण देवयानी ही एकटीच असते. सूरज कधीतरी घरी येत असे आणि देवयानीला आणि तिच्या आईला बोलत असे. एवढं सगळं झालं तरी पण या दोघींना तो सूरज पाहिजे असतो. घराशेजारील सगळे पाहुणे रावळे हे त्यांची वागणूक पाहत असतात. देवयानीची आई आता विधवा झालेली असते आणि देवयानीचं लग्नाचं वय झालेलं असतं. देवयानीच्या आईला सूरजसोबत झालेलं प्रेम हे तिच्या आयुष्यातलं पहिलं प्रेम होतं. देवयानीच्या वडिलांसोबतसुद्धा देवयानीच्या आईला प्रेम एवढं झालं नव्हतं. म्हणून सूरजला देवयानीच्या आई दररोज घरी बोलवायची. घरी आल्यानंतर सूरजला एका रूममध्ये घेऊन जायची.
रूममध्ये कडी लावून दोघेजणं गप्पा मारत असत. एके दिवशी देवयानीला खूप राग येतो, कारण सूरज हा तिच्या आईसोबत ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. देवयानी घर सोडून जाण्याचा विचार करते. देवयानी हे घरातलं चाललेलं सगळं तिच्या आईच्या करामती ह्या तिच्या चुलत्याला सांगते. चुलत्या देवयानीला स्वतःच्या घरी ठेवून घेतो आणि तिच्या आईला तिच्या आईवडिलांकडे पाठवून देतो. देवयानीची आई ही तिच्या आईवडिलांकडे जाते, पण तिची ती सवय काय जात नाही. ती गावातील मुलांना घरी बोलवत आणि त्यांच्याशी गप्पा मारत असे, नको त्या गोष्टी करत असे. आता त्यांचं घर हे खूप सुनसान पडलेलं असतं. घराला एक कुलूप लावलेलं असतं. त्या घरामध्ये कोणीच जात नसतं. त्या घराची चावी फक्त देवयानीकडे असते. देवयानी चुलत्याच्या इथे राहायला गेल्यानंतर चुलत्याचा मुलगासुद्धा खूप दिसायला सुंदर होता. काही दिवसानंतर एकाच घरात राहत असल्यामुळे देवयानी आणि अमित हे एकमेकांबद्दल सगळ्याच गोष्टी एकमेकांना सांगत असत. पण अमित हा देवयानीचा चुलत भाऊ लागत होता. दोघे पण एकमेकांना कोणतीच गोष्ट सांगायला लाजत नव्हते. देवयानीच्या आणि तिच्या आईच्या ह्या लफड्यामुळे देवयानीचं शिक्षण पूर्ण बंद झालं होतं. देवयानी चुलत्याच्या इथं घरीच असायची. घरातली सगळं कामं करायची. देवयानी काही कामासाठी बाहेर गेली की गावातल्या मुलांची नजर देवयानीवर पडायची आणि त्या मुलांमध्ये हा चुलत्याचा मुलगा अमित बसत होता. ती मुलं अमितची खूप चांगली मित्र होती. देवयानीसुद्धा अमितच्या मित्रांकडे पाहून खूप नखरे करायची, कारण देवयानीचं सुद्धा एक वय झालं होतं आणि तिलासुद्धा काही गोष्टी अनुभवायच्या होत्या. ह्या गोष्टीची जाणीव तिला नव्हती, कारण शरीरात खूप बदल होत होते. काही दिवसानंतर अमितच्या मित्रामधला एक मुलगा देवयानीला खूप आवडायला लागला. दोघांचं बोलणं सुरू झालं. अमित त्याला घरी घेऊन यायचा. घरी आणल्यानंतर दोघांचं बोलणं सुरू झालं. गप्पा खूप रंगायच्या. देवयानीचं बोलणं हे त्याला खूप आवडायला लागलं. काही दिवसानंतर दोघांमध्ये खूपच मर्यादा ओलांडल्या गेल्या. अमितला ह्या गोष्टी समजल्या. अमितला ह्या गोष्टी माहीत नव्हत्या, पण ह्या गोष्टी समजल्यानंतर अमितने वडिलांना सांगितल्या. देवयानीच्या चुलत्याने सुद्धा देवयानीचे लग्न करायचे ठरवलं. देवयानीसाठी एक मुलगा पाहिला होता. देवयानीला तो मुलगा आवडत नसे. तो मुलगा खूपच काळा आणि एका कानाने बहिरा होता. त्याला सरळ बोललेलं सुद्धा ऐकू येत नसे. एक गोष्ट दहा दहा वेळा बोलावी लागत असे. देवयानीला तो आवडत नव्हता. दुसऱ्या दिवशी देवयानीची सुपारी होती. त्या मुलाच्या घरचे आले होते. आकाश आणि देवयानी ह्या दोघांनी एक विचार केला. सुपारीच्या आदल्या दिवशी आकाश घराच्या पाठीमागे गाडी घेऊन आला आणि देवयानीला गाडीवर बसवून गावातून पळून गेला. देवयानी आता आकाशसोबत पळून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही देवयानीला शोधत होतो.
सगळेजण देवयानीला शोधत होते. देवयानी कुठे गेली हे कोणालाच माहीत नव्हतं. आकाश आणि देवयानी दोघे पण गावामध्ये नव्हते. घरातल्यांना समजून गेलं की हे दोघे पळून गेले. देवयानीसाठी पाहिलेल्या मुलाची खूप समजूत काढली. त्या लोकांनी खूप शिव्या दिल्या आणि घराची इज्जत काढून ती लोकं परत वापस गेली. काही दिवसानंतर समजलं की आकाश आणि देवयानीने लग्न केलं आणि असं समजलं की देवयानीला एक मूल पण आहे. देवयानीची आईसुद्धा स्वर्गवासी काही दिवसांनी झाली, पण देवयानीला सुद्धा ह्या गोष्टीची खंत नव्हती.